नमस्कार. आज आपण एका अशा तंत्रज्ञानावर बोलणार आहोत जे अ, खरं तर आपल्या आजूबाजूला खूप आहे. नैसर्गिक भाषा प्रक्रिया म्हणजे N L P.
हम्म.
आपल्याकडे जे साहित्य आहे त्यातून आपण हे समजून घेऊ की म्हणजे संगणक आपली भाषा कशी समजून घेतात. मराठी असेल, हिंदी, इंग्रजी, कोणतीही.
अगदी. म्हणजे संगणक फक्त कोड नाही, तर आपण जे बोलतो, लिहितो त्याचा अर्थ कसा लावतात, हा सगळा खेळ आहे N L पीचा.
बरोबर.
आणि आपल्या साहित्यात खूप छान माहिती आहे यावर. हे तंत्रज्ञान नेमकं काय आहे, कसं चालतं आणि हो, आपल्या रोजच्या जगण्यात ते कुठे दिसतं.
हो ना, म्हणजे अगदी रोजची उदाहरणं आहेत. बघा ना, आपल्या फोनवरचे व्हॉइस असिस्टंट.
हम्म.
आणि एका अहवालात होतं की आता ते फक्त शांत खोलीत नाही, तर गोंगाटातही आपलं बोलणं ओळखू शकतात. हे काही वर्षांपूर्वी नव्हतं शक्य.
खरे, खूप सुधारणा झालीय.
आणि ते बँकांचे चॅटबॉट्स सुरुवातीला कसे होते? एकदम साधे प्रश्न विचारायचे.
हो, फक्त ठरवलेली उत्तरं.
पण आता काही बॉट्स खरंच मदत करतात. म्हणजे आपली नेमकी समस्या काय आहे हे अम, संदर्भ लक्षात घेऊन उत्तर देतात. हे सगळं N L P मुळेच होत आहे.
अगदी. आणि इथेच आपण थोडं खोलात जाऊ शकतो. म्हणजे हे फक्त वरवरच्या उदाहरणांपुरतं नाहीये.
हम्म.
उदाहरणार्थ एक प्रक्रिया आहे टोकनायझेशन.
टोकनायझेशन म्हणजे?
म्हणजे वाक्याचे छोटे छोटे भाग करणं, शब्द वेगळे करणं. हे ऐकायला अगदी साधं वाटेल, पण संगणकाला वाक्यावर काहीही प्रक्रिया करायची असेल तर ही पहिली आणि खूप महत्वाची पायरी आहे.
हो. अच्छा, ओके.
आणि यानंतर येतं named entity recognition, N E R म्हणतात त्याला.
N E R.
हो, एका संशोधनात वाचलं होतं मी की समजा डॉक्टरकडे वैद्यकीय अहवाल आहे, तर त्यातून रुग्णाचं नाव, आजार कोणता, औषधं कोणती, ही नेमकी माहिती झटक्यात वेगळी काढायला N E R वापरल्या जाते.
हम्म.
विचार करा, डॉक्टरांचा किती वेळ वाचतो.
अरे वा, हे खरंच खूप महत्वाचं आहे. आणि तुम्ही मगाशी भावना ओळखण्याबद्दल म्हणजे सेंटिमेंट अनालिसिसबद्दल बोलला होतात.
हो, सेंटिमेंट अनालिसिस म्हणजे एखादं वाक्य सकारात्मक आहे की नकारात्मक हे ओळखणं.
पण यात पण आव्हानं असणारच नाही का? मला आठवतंय एका लेखात लिहिलं होतं की अ, उपहासात्मक वाक्य ओळखणं खूप कठीण जातं मशीनला.
अगदी बरोबर मुद्दा मांडला. हे खरंच मोठं आव्हान आहे, कारण फक्त शब्द बघून भावना कळत नाही.
बरोबर.
त्या वाक्याचा संदर्भ काय आहे, आपली संस्कृती, लिहिण्याची पद्धत, सगळं महत्वाचं ठरतं.
मग कसं करतात हे?
तर सध्या मशीन लर्निंग मॉडेल्सना खूप जास्त डेटा देऊन शिकवलं जाते, वेगवेगळ्या संदर्भांसहित, जेणेकरून ते अधिक अचूक होतील.
अच्छा.
आणि याचंच पुढचं पाऊल म्हणजे टेक्स्ट जनरेशन, म्हणजे नवीन मजकूर तयार करणं.
ओ, म्हणजे जसं चॅट जीपीटी वगैरे?
अगदी. जिथे सिस्टम फक्त माहिती देत नाही, तर स्वतःहून नवीन, सुसंगत आणि अ, जवळपास माणसांनी लिहिल्यासारखा मजकूर तयार करते.
यामागेही खूप क्लिष्ट N L P प्रक्रिया आहे.
म्हणजे थोडक्यात N L P संगणकाला भाषा फक्त समजायलाच नाही, तर ती नीट वापरायला पण शिकवते.
बरोबर.
आपण व्हॉइस असिस्टंट आणि चॅटबॉट्सपासून सुरुवात केली, पण आपल्या साहित्य, शिक्षण, आरोग्य, सरकारी सेवा या सगळ्यांमध्ये याचे उपयोग सांगितले आहेत.
हो, नक्कीच. म्हणजे वेगवेगळ्या भाषांमध्ये माहिती देणं असो किंवा प्रशासनाची कामं वेगानं करणं किंवा विद्यार्थ्यांना त्यांच्या गरजेनुसार काही अभ्यासाचं साहित्य पुरवणं, सगळीकडे N L पीची भूमिका आहे.
हम्म. वेळ आणि श्रम वाचतात हे तर आहेच.
हो, पण त्यासोबतच ज्ञानाची उपलब्धता वाढते, भाषेचा अडसर कमी होतो, हे पण खूप महत्वाचं आहे.
खरंय.
विशेषतः आपल्या देशात जिथे इतक्या भाषा बोलल्या जातात. एका केस स्टडीमध्ये पाहिलं होतं की स्थानिक भाषेत आरोग्य माहिती देण्यासाठी N L P किती यशस्वी ठरलं.
म्हणजे हे फक्त सोयीचं तंत्रज्ञान नाहीये, तर एका प्रकारे माहितीचं लोकशाहीकरण पण होतं यातनं.
हं. अगदी.
तर आजच्या चर्चेतून हे एकदम स्पष्ट आहे की N L P आता फक्त काहीतरी तांत्रिक गोष्ट राहिलेली नाही, ती आपल्या रोजच्या जगण्याचा भाग बनली आहे.
हं. निश्चितच. अनेक महत्वाच्या क्षेत्रांमध्ये ते खोलवर रुजतीये.
खरंय.
आणि हे सगळं बघताना एक विचार येतो मनात की भविष्यात अजून कोणकोणत्या अनपेक्षित मार्गांनी हे तंत्रज्ञान आपल्या सवयी बदलेल, आपली कामाची पद्धत किंवा अगदी आपण एकमेकांशी कसं बोलतो हेही बदलेल का?
हम्म. हम्म. Interesting point.
हो ना, कदाचित पुढच्या काही वर्षात आपण अशा गोष्टी बघू ज्याची आज आपण कल्पनाही करू शकत नाही. त्यावर विचार करायला नक्कीच वाव.